नमस्कार मित्रांनो, प्रेक्षकांना आपलंसं करण्याची ताकद टेलिव्हिजनमध्ये आहे. कित्येक वर्ष आपण हे अनुभवतही आलो आहोत. कित्येक कलाकार छोट्या पडद्यामुळे घडले, नावारूपाला आले. आजही कलाकारांचं घर टीव्ही इंडस्ट्रीमुळे सुरळीत चाललं आहे असं म्हणणं वावगं ठरणार नाही. मात्र झगमगटीच्या दुनियेत वावरत असताना कलाकार कधीतरी स्वतःकडे लक्ष देणं विसरतो की काय असं वाटतं. चेहऱ्यावर सतत हास्य ठेवून इतरांना हसवणारा कलाकार नेहमी आनंदी आणि सुखी असतो असंही नाही. कित्येकदा त्यांनाही पडद्यामागे खऱ्या आयुष्यात करावी लागणारी कसरत, मेहनत अनेकांना दिसत नाही. असंच काहीसं सध्या सुप्रसिद्ध अभिनेत्री जुही गडकरीसोबत घडत आहे. जुहीने आजवर मालिकांमध्ये उत्तमोत्तम भूमिका साकारल्या. तिच्या प्रत्येक भूमिका गाजल्या. प्रेक्षकांनी अगदी जुहीला डोक्यावर उचलून धरलं. स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग मालिकेमुळे तर तिला वेगळीच लोकप्रियता मिळाली आहे. ही मालिका कायमच टीआरपीच्या शर्यतीत पुढे असते. असं असताना बऱ्याचदा मालिकेतील कलाकारांना 10, 12-12 तास शिफ्ट करून लागतं. जुहीचं तसंच झालं आहे. जुहीला आजारपणात काम करावं लागत आहे. 4 ते 5 दिवसापूर्वी जुहीने इन्स्टाग्राम स्टोरीद्वारे आजारी असल्याचं सांगितलं. घरातील फोटो शेअर करत तिने माहिती दिली. शूट, आजारपण सांभाळून करावी लागणारी तारेवरची कसरत जुहीच्या या फोटोमध्ये दिसत आहे. जुही म्हणाली, कृपया कुठेही जाऊन पाणी पिऊ नका. पाणी उकळूनच प्या. त्याचबरोबर घरातील खाद्यपदार्थ खा. औषधं, शूटला जाणं आणि नेहमी सलाईन हेच सध्या आयुष्यात सुरू आहे. कावीळ झाली आहे. जुही फोटोमध्ये झोपेतून उठून बेडशेजारी बसलेली दिसत आहे. तसेच तिचा चेहराही थोडाफार सुजलेला दिसत आहे. कावीळ असल्यामुळे तिला नेहमी सलाईनही लावावं लागत आहे. काम आणि आजारपण सांभाळत जुहीची तारांबळ उडत आहे. मात्र तरीही थकून न जाता ती तितक्याच जोमाने काम करत आहे. जुहीबरोबरच कित्येक कलाकार आजारपण, दुःख लपवून हसऱ्या चेहऱ्याने कॅमेऱ्याला सामोरं जातात. त्यांचं फारच कौतुक करावं तेवढं कमी आहे.